नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, MCCने रिलीज केलेलं आहे हे सीट मॅट्रिक्स, त्याच्याबद्दल अगदी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. तर तिथे टोटल सीट्स पण वाढलेले आहेत, नवीन कॉलेजेस पण येणार आहेत आणि त्यामुळेच अगदी हा कट ऑफसुद्धा लो जाण्याची शक्यता आहे. तर गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा अगदी सीट त्यांनी वाढवलेले आहेत. अगदी तुम्हाला पूर्णपणे मी डिटेल्स सांगणार आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत. हे आत्ताच म्हणजे कालच नोट संध्याकाळी उशिरा ही नोटीस आलेली आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्यांनी इथं दिलेलं आहे, NMCने has provided tentative seat matrix first round of MBBS seat for medical colleges असे त्यांनी पूर्णपणे दिलेलं आहे. तर अगदी तुम्हाला इथे सीट मॅट्रिक्स मी पूर्णपणे दाखवणार आहे. तर कुठल्या कुठल्या कॉलेजला त्यांनी मान्यता पण त्यांनी हे केलेली आहे, दिलेली नाही आहे. तर तिथे आंध्र प्रदेशमध्ये एक गायत्री एक कॉलेज आहे, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी तिथे यावर्षी सीट्स इथं 0 दाखवत आहेत, तुम्ही पाहू शकता. असे जवळजवळ टोटल 9 कॉलेजेसला यावर्षी त्यांनी मान्यता काढून घेतलेली आहे. आणि कोणत्या ठिकाणी सीट्स वाढलेले आहेत हे पण तुम्हाला अगदी दाखवणार आहे. इथं आंध्र प्रदेशमध्ये सुद्धा तुम्ही ते पाहू शकता, एक गव्हर्नमेंट कॉलेज आहे, इथे 50 सीट्स वाढलेले आहेत. खूप सारे इथं कॉलेजेस तुम्हाला पाहायला मिळत असतील. आंध्रामध्ये सुद्धा जवळजवळ बऱ्यापैकी 4-5 कॉलेजला हे 50 सीट्स वाढलेले आहेत. आणि त्यानंतर काही असे कॉलेजेस आहेत की त्या ठिकाणी कॉलेज काही राज्यांमध्ये सुद्धा अगदी कॉलेजेस आणि सीट्ससुद्धा पूर्णपणे वाढलेले आहेत. अगदी तुम्ही व्यवस्थित हे झूम करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या कोणत्या गव्हर्नमेंट कॉलेजला आणि डीम्ड कॉलेजला सुद्धा अगदी सीट्स वाढलेले आहेत, असं हे पूर्णपणे आपल्याला लक्षात येईल. तर हे तुम्हाला येलो कलरचे जे तुम्हाला जे हे सिम्बॉल दिसतं ते त्या ठिकाणी काही कॉलेजेसला तिथे त्यांनी सीट्स काढून घेतलेले आहेत असंही तुम्हाला दिसतं आणि काही कॉलेजला सीट्स वाढवलेले आहेत. तर जम्मू काश्मीर या ठिकाणी सुद्धा खूप साऱ्या कॉलेजेसला 50-50 सीट्स वाढलेल्या आहेत. त्यामुळे त्या कट ऑफवरती नक्कीच गव्हर्नमेंटच्या कॉलेजमध्ये इथं फरक पडणार आहे. तर कट ऑफ हा लो जाण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता, कर्नाटकामध्ये सुद्धा अगदी ते कॉलेजेस जे आहेत तिथे सुद्धा बऱ्यापैकी इथे कॉलेजेसमध्ये 50 सीट्स इथे वाढवलेल्या दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता +50 असे हे दाखवत आहेत पूर्णपणे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही खूप चांगली गोष्ट आहे की गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये सीट्स वाढल्यामुळे बऱ्यापैकी 15%मधून जे विद्यार्थी तिथे अप्लाय करणार आहेत त्यामुळे त्या विद्यार्थ्यांवरती तिथं कट ऑफवरती नक्कीच परिणाम होणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी 500+ मार्क आलेले असतील ते विद्यार्थी नक्कीच तुम्ही ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून अगदी तुम्हाला 15%मधून सुद्धा तुम्ही अगदी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून गव्हर्नमेंटमधून सुद्धा सीट्स घेऊ शकता, कारण बऱ्यापैकी कॉलेजेसच्या इथे सीट्स वाढलेले आहेत. अगदी तुम्ही व्यवस्थित एक एक कॉलेज तुम्ही पहा, म्हणजे त्या कॉलेजमध्ये सीट्सची संख्या वाढलेली आहे. ते पंजाबला म्हणजे 100 सीट्स वाढलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि त्यानंतर सगळ्यात जास्त अगदी तामिळनाडू या ठिकाणी सुद्धा वाढलेले आहेत, तिथे पाहू शकता ही तामिळनाडूमध्ये सुद्धा 100 सीट्स या इथे वाढलेले आहेत. आणि त्यानंतर डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा सीट्स वाढल्या आहेत. तर ज्या कॉलेजला तामिळनाडूचं हे JR medical college आहे, इथे 150 सीट्स होत्या, इथे 100 सीट्स एक्स्ट्रा वाढलेले आहेत, म्हणजेच 250 सीट्स झालेले आहेत. तर तिथलाही कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे. आणि आणखीन एक कॉलेज आहे तामिळनाडूमध्ये PSP medical college, तिथेही अगदी 150 सीट्स होत्या, तिथेही अगदी 100 सीट्स ॲड झालेले आहेत. तर हे झालं डीम्डचं. आणि गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा खूप साऱ्या सीट्स वाढल्या आहेत. तेलंगणासुद्धा तुम्ही ते पाहू शकता, इथे सुद्धा 100 सीट्स इथे वाढलेले आहेत. तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा अगदी इथे सुद्धा अगदी 50 सीट्सने इथे तेलंगणा स्टेटमध्ये वाढलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन एक कॉलेजेस आहे इथं निलिमा, तुम्ही पाहू शकता, इथेही 100 सीट्सनी इथं ह्यावर्षी पहिल्या राऊंडमध्ये वाढलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन TRR institute इथे सुद्धा अगदी 100 सीट्सनी वाढलेले आहेत. जवळजवळ तर 400 ते 500 सीट्स या तेलंगणा राज्यात वाढलेले आहेत. आणि तामिळनाडूमध्ये सुद्धा 600 सीट्स वाढलेले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा अगदी 800 सीट्स 600 सीट्स वाढलेले आहेत. UPमध्ये सुद्धा एक कॉलेजेसला तिथं मान्यता काढून घेतलेली आहे, ते पण तुम्ही पाहू शकता, इथं सीट्सनी तिथे दाखवलेलं आहे. आणि त्यानंतर हे अशाप्रमाणे पूर्णपणे आहे. वेस्ट बेंगालसुद्धा ह्या साईडला सुद्धा अगदी इथे सीट्स त्यांनी इथे वाढवलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. वेस्ट बेंगालला सुद्धा अगदी JNM कॉलेजला तिथे 100 सीट्स वाढवलेले आहेत. आणि त्यानंतर वेस्ट बेंगालला आणखीन इथे एक 50-50 असे आहेत, 3-4 कॉलेजेस इथे दाखवत आहेत, तुम्ही ते पाहू शकता. पूर्ण वेस्ट बेंगालमध्ये सुद्धा अगदी तिथे सीट्स बऱ्यापैकी वाढलेल्या आहेत, त्यामुळे ते कट ऑफवरती नक्कीच परिणाम होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे सीट मॅट्रिक्स आत्ता हे आपल्याला रिलीज झालेलं आहे, MCCने रिलीज केलेलं आहे. तर हे पूर्णपणे सीट मॅट्रिक्स आलेलं आहे की तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या राज्यांमध्ये कुठे किती कॉलेजेस आहेत आणि किती कॉलेजला किती सीट्स आहेत आणि यावर्षी आणखीन त्यामध्ये किती ॲड झालेले आहेत सीट्स. ह्या पूर्णपणे अगदी तुम्हाला टोटल सीट्स लक्षात येतील. आणि त्यामुळे नवीन कॉलेजेससुद्धा अगदी कुठले आलेले आहेत ते पण तुम्हाला अगदी पाहायला मिळतील. त्यामुळे अगदी कट ऑफसुद्धा हा कमी जाण्याची शक्यता आहे. तर तुम्ही 500+ असेल तरीसुद्धा विद्यार्थ्यांनी तुम्ही MCCमध्ये पार्टिसिपेट करा, कारण तुम्हाला तिथेसुद्धा अगदी चान्सेस राहणार आहेत गव्हर्नमेंटमधून 15%. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी डीम्डमध्ये सुद्धा जायचं असेल त्या विद्यार्थ्यांना सुद्धा तिथे ॲडमिशन हवं असेल तर कमी मार्क आणि कमी बजेटवरती सुद्धा अगदी तामिळनाडूमध्ये सध्या बुकिंग चालू झालेली आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना अगदी तामिळनाडू राज्यामध्ये सुद्धा ॲडमिशन घ्यायची इंटरेस्टेड असाल त्या विद्यार्थ्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता. कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये जे काही कॉलेजची फी आहे त्यामध्ये निगोशिएट करून सध्या Wells medical college आणि मीनाक्षी मेडिकल कॉलेज असे हे दोन कॉलेजेस त्या ठिकाणी निगोशिएट करून तिथे सीट्स भरण्याची बुकिंग चालू झालेली आहे. तर इंटरेस्टेड स्टुडंट नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनपासून दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तुम्हाला खरोखरच MBBSला ॲडमिशन घ्यायचं असेल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही पहिल्याच राऊंडमध्ये घ्या, कारण सेकंड आणि थर्ड राऊंडमध्ये कट ऑफ हा खूप हायर जात असतो. त्यामुळे लो मार्कवाल्यांना विद्यार्थ्यांना अगदी फी भरायची तयारी असेल तरीसुद्धा तिथे ॲडमिशन्स घेऊ आपण शकत नाही, कारण हे ॲडमिशन्स हे आपल्या हातात नाहीत किंवा कॉलेजच्या पण हातात नसतात. अगदी NMCकडनंच इकडनंच आपल्याला सीट्स अलॉट होत असतात. त्यामुळे अगदी लो मार्कवाल्यांनी नक्कीच 100% तुम्ही अगदी पहिल्याच राऊंडमध्ये पार्टिसिपेट करा, जेणेकरून तुमचं वर्ष वाया जाणार नाही आणि MBBS करण्याचं स्वप्नही पूर्ण होईल. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, एवढंच मी सांगण्याचा हा व्हिडिओ घेऊन आले होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी लक्षात येईल की MCCने हे रिलीज केलेलं सीट मॅट्रिक्स आलेलं आहे, टोटल सीट्स वाढलेले आहेत, तर कॉलेजेस नवीन येत आहेत, त्यामुळे कट ऑफवरती आहे तर परिणाम पडणार आहे. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.